नमस्कार, मी Dipti Khade, Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे गणपतीचा दुसरा दिवस आणि आता ही सकाळची वेळ आहे. इथे वहिनी अळू सोलत आहे आणि इथे माझा भाऊ आहे आणि आता हे घर बघा तुम्हाला दाखवत आहे. आणि इथे सकाळी आंघोळीसाठी आता पाणी गरम होत आहे चुलीवरती, किती छान दिसत आहे. आणि हा बाहेरचा निसर्ग खूप सुंदर असा निसर्ग, झाडं हिरवीगार. आणि ते सकाळचे आम्ही आता वाल सोलत आहोत. आज वालाची भाजी आणि अळूची भाजी आहे. आणि आता इथे अदितीची आंघोळ झाली आहे फ्रेश फ्रेश. आणि इथे घावणे आणि चहा, सकाळचा नाश्ता, कोकणातला फेवरेट पदार्थ. आणि आता इथे मी प्रसाद बनवत आहे.
हाय का?
ह्याची मी रेसिपी दाखवली आहे, माझ्या चॅनलवर जाऊन बघा तुम्ही. आणि खूप असा छान प्रसाद झाला होता. आणि आता एक खिडकीतून बाहेरचा निसर्ग दिसत आहे आणि छान वाटत होतं सकाळचं बनवायला. आणि आता इथे घावणे बनवले जात आहे. हिऱ्यावरचे घावणे खूप छान असे बनत होते.
अच्छा.
आणि या इशूची मैत्रीण आली आहे. असे खूप सुंदर असे घावणे बनवले. आणि आता इथे वाला वाल सोलून झाले आहे.
सकाळची न्याहारी करतोय मी घावणे खाऊन.
बटाटा भाजी बनवते. बटाटा कुठे आहेत?
आज काय स्पेशल?
इशू कुठे? इशू काय बनवते?
तुमच्या घरी
काय ठेवते?
भांडी लावते, ती बनवत नाही.
अच्छा.
आणि इथे मोठा भाऊ माझा दादा इथे केळीची पानं काढत आहे. आणि इथे बघा चिकू सुंदर असे झा चिकू लागले झाडाला. आणि आता आरती चालू झाली आहे सकाळची. सकाळ संध्याकाळ इथे आरती होत होती.
जल्लोष. असं हवा पाहिजे. नाही तर काय आपला पोरगा नाही आला.
आणि आता इथे जेवणाची सुरुवात झाली आहे आणि आम्ही जेवण वाढत आहे.
हाय बोला हाय.
आणि इशूच्या मैत्रिणी आणि इशू बघा आता कशी मस्ती करत आहे, डान्स करत आहे. केळीच्या पानावर जेवायची वेगळीच मजा होती, खूप छान वाटत होतं.
अदिती पूजा जेवण वाढत आहेत.
आम्ही भात खातो.
खाताय ते सांगा.
भाजी, प्रसाद, बाप्पाचा बाप्पाचा प्रसाद, भात आणि पाणी, भाजी, प्रसाद, प्रसाद, पाणी.
तिघी मैत्रिणींची बडबड चालू आहे.
वा, दोन तिघी जणी त्या.
वालाची भाजी, घावणे, भात, डाळ, पापड असं मस्त जेवण होतं. आणि आता आम्ही इथे निघालो आहोत मामाच्या घरी, माझ्या मामाच्या घरी निघालो आहोत.
अराउंड.
आणि हा रस्ता आहे आणि गावचा हा निसर्गच बघायला खूप छान वाटतो. आणि आम्ही सर्व इथे चालत गेलो आहोत.
इकडे यायचं टाइम झाला ना.
आता आम्ही सर्वजण बाप्पाच्या पाया पडून घेत आहोत.
म्हणजे परेल आहे सोनू, मला तिच्या घरी येते सोनू.
मग हो हो वही चल रहा है.
तडफड नाही जमत.
नाही, तिथे पावरच इकडे गेलो होतो नदीवरती नव्हती.
काढते मी
काय आवाज असतो
होय.
मला बाबा मग मला बाबा सगळं पाहिजे हो भाई. म्हटलं मला हे बंद आणि ही माझी मामी आहे आणि मामीच्या घराभोवतीच असं शेत उगवलं होतं, छान वाटत होतं.
मी पण पिता.
आणि आता आम्ही तिकडनं निघालो आहोत.
जा पुढे चल.
वो लंबा सफर.
आणि इथे सर्वजण आता पाण्यामध्ये उतरले आहोत. इथे कपडे धुवायला येतात आणि इथे पायावर मासे येत आहेत, ते बघण्यासाठी इथे पाण्यात उतरले आहेत.
असंच राहा असं वाटतं, पण ठीक आहे, जाऊ. चलो. तिकडे जास्त पाणी वाटतंय ना.
आम्ही घरी पोचलो आणि आता संध्याकाळची आरती सुरू झाली आहे.
काय ते ते गांधे मुलं असतात ना, अंगात आलेली.
माझे पूजा आत्याला दे माझ्या.
राणी अदिती घे.
Thank you.
इथे दादाने आम्हाला सर्वांना बोलवून पेपरातली जुनी कात्रणं व बुक्स दाखवत होता. मलाही अशी आवड होती कात्रणं जमा करायची आणि सर्व माहिती सांगत होता.
अरे अरे अरे
बाळाचा
गेला फुटून
पोरी आला उठून गोविंदा येतो लाला
सर सर मजवर गुलाल
फेकितो
माझ्या तुला माझ्याला आमच्या बेल्या नव्याला आमच्या बेल्या मोकळा सोनियाच्या साकडा बनवले सोनारा माणिक मोत्यांचा भिजवळा भिजवळा
लाडक्या काय सांगू बाबाला.
मोती बांधू.
गो बायको गो बायको गो बायको गो बायको गो बायको गो बायको.
हा मामा काढतोय बघ.
तुम्ही खेळा त्या आवाज पाडतील.
लिंगाची लांब दोरी लिंगा केली गो लिंगाची लांब दोरी.
केसानी लाटन ग दर्या भरला केसानी
दर्या भरला केसानी
ग दर्या भरला ग काला बहिणीकडे ग अंग बहिणी बैसा बनवा रात्री सुतार पळाला ग सुतार पळाला. तुझ्या कानाने माझी वेडी ओढिली,
तुझ्या कानाने माझी वेडी ओढिली, तुझ्या कानाने तुझी माझी जमली जोडी, तुझी माझी जाऊ दे मला
ग बाईंना
पडले सिद्धी. तुझ्या घरी आज गोकुळात रंग खेळतो हरी.
राधिकेचा राज पूर्ण तुझ्या घरी.
बाकीचे टाळं असं नाही सगळं सगळंच खेळायचं.
चोर हात रोखतो, हात रंग खेळतो हरी, गोकुळात रंग खेळतो हरी.
काय करू? हे घे.
चोर हात रोखतो, हात सोडून कुशाल रंग टाकतो.
पुढे बघा, पुढे बघा.
दिसला गमला गणपती दिसला, दिसला गमला गणपती दिसला. जास्वंदा फुला कमला गणपती दिसला गमला, गणपती दिसला, गणपती दिसला ग देव गणपती दिसला, पाण्यावर बैसला गणपती मला गमला. गणपतीची चोळी बाई रंगात फुलेली,
ठिमक्याची जोडी बाई गंगन फुलेली, ठिमक्याची जोडी बाई गंगन फुलेली.
तुझी माझी जमली जोडी माझे यशोदे माय ग, तुझी माझी जमली जोडी माझे यशोदे माय ग.
तुझी माझी जमली जोडी माझे यशोदे माय ग, तुझी माझी माझी नाता जोडली.
माझा कान्हा खोडकर नाही नाथ सोडणार नाही ग, माझा कान्हा खोडकर नाही नाथ सोडणार नाही ग.
माझा कान्हा खोडकर नाही नंतर सोडणार नाही ग.
ठिमक्याची चोळी बाई रंगात फुलेली,
तुला मी आता एक सांगू?
ठिमक्याची जोडी बाई रंगात फुलेली, ठिमक्याची जोडी बाई.
एका हे बघ, पहिल्यांदा दोन असं वन टू वन टू मटन वन टू.
काय काय काय?
आता इथे खेळते ना.
दर्या
One two one two
कमी आहे जोडी.
झालं.
one two mutton.
One जोडी कमी आहे.
अरे जोडी कमी आहे.
तुम्ही करा ना, चार चार खेळा. नाही नाही नाही, तुम्ही खेळा.
दर्या भरला पैसानी लाट ग, दर्या भरला पैसानी लाट ग.
कळलं ना? कळलं ना आपण कसं खेळायचंय? हा, मी बाहेर निघते. कळलं का गेम कसं? वन, हे बघ, वन. पण ह्याला सूट व्हायला पाहिजे ना. होणार ना, होणार होणार. एक मिनिट थांब, गाणं कोणतं एक ट्राय करूया, ट्राय करूया. मामी या, तू तिथे मम्मी सोबत जा. अच्छा,
काय झाले तर काय पहिलं कसं?
हे बघ, वन टू टर्न. मग तुम्ही तिथे जाणार. टू खाली झालं, एवढंच आहे. परत टर्न आणि पुढे पुढे खेळ खेळत खेळत पुढे पुढे पण जायचंय.
खाली एक मार, इथे मारून खाली मारायचं आणि परत टर्न व्हायचं. इथे एक मारून असं दोघांना.
कसं जायचं? हे बघ, ठो ठोके बघ. वन टू आणि मग खाली असं.
मी अशी जाणार, तू इकडे फिर पूजा. एक हे बघ, एक
पुढे जायचं, मागे ठेवायचं, पुढे जायचं. असं नाही, पुढे पुढे नाही, असंच खेळत खेळत असं असं जायचंय.
पहिलं कसं मारायचं?
वन टू असं खेळत खेळत पुढे जायचंय.
हा, आणि परत खाली परत टर्न व्हायचं.
पूजा, तू इकडे यायचं, आई तिकडे जाईल.
हा बरोबर बरोबर.
ती नाही तसं बोलत आहे.
हा, तू इकडे जा.
ना काय?
पुढे नाही, स- सगळे असेच जाणार, सगळे असेच जाणार.
इकडे. म्हणजे इकडे करायचं, मग इकडे करायचं, मध्ये दोन मध्ये दोन.
हा, मध्ये हे सगळ्यांचं मध्ये येणार आणि टर्न परत हे.
आलं आलं आलं. हा,
हे काय हे मात्र एक एक मारायचा नाही, नाही मारायचं.
वन. एकदा हिला मारली का तुला मार. हो नाही, एकदा ह्यांना मारली का तुला मार.
वरती,
एक दोन तीन, तुम्ही असंच ठेवा, असंच ठेवा.
मामी, मामी, ऐका, टर्न होऊ नका, टर्न होऊ नका, नुसतं असं करा, नुसतं ऐका, टर्न होऊ नका, नुसतं वन टू वरती खाली, टर्न होऊ नका.
एकदा तिकडे, एकदा इकडे, असं लक्षात ठेवा.
मग तुम्हाला असं असं जमेल ना?
मग परत
नाही तर तुम्ही असंच ठेवा, आम्ही मारतो.
नाही, एकदा इकडे अक्षदा, एकदा इकडे, एकदा इकडे, एकदा इकडे, एकदा इकडे,
हा, फक्त एकदा इकडे एकदा खेळायचं
हा, ए तसंच राहू दे राणी,
एकदा इकडे,
आणि एकदा इथे इथे
आता ते बरोबर आहे.
एकदा इकडे.
वर हा, इकडे तिकडे.
अरे असं एकदा मारायचं, इकडे मारायचं, इकडे मारायचं, असं इकडे इकडे असं करायचं, पण इकडच्या मारायचं.
One two three go.
same.
One two वरती खाली, वन टू वरती खाली, इकडे वन टू वरती खाली, वन टू वरती खाली, वन टू वरती गाणं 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 टू आता का वरती खाली,
दोन, वन, दोन, वन, वन, वन.
गाणं
वन टू.
दर्या भरला पैसानी लाटला ग, दर्या भरला पैसानी लाटला ग, दर्या भरला पैसानी लाटला ग, दर्या भरला पैसानी लाटला ग. असा हा बंधू निघाला बहिणीकडे ग, असा हा बंधू निघाला बहिणीकडे ग.
परडी ग,
परडीमध्ये काय ग?
परडीमध्ये काय ग?
परडी नंद ग, बांगड्या
दारी उभी नंदेनी आणल्या बांगड्या.
वा दादा.
नाही ग माई, आता नाही.
एवढी एवढी काय ग?
एवढी
पंजे ग,
दारी उभी.
सासरांनी काय आणले ग? बांगड्या मी घेत नाही, दारी मी येत नाही, चारी दरवाजे लावा ग बाई लावा. बांगड्या मी घेत नाही, दारी मी येत नाही, चारी.
एक, दोन, तीन, चार आणि ते पाच, वीस असं हे करून मग सात जणांना होतो. पंधरा पाव सात जणांना होतो.
इथे नाच झाल्यानंतर आम्ही सर्व महिला मंडळ इथे बसलो आहे आणि प्रत्येक दिवशी काय जेवणाचं करायचं हे पदार्थ त्याचं डिस्कस चालू आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.